नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 डिसेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सातारा येथे अवकालेले 215 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले 56 क्विंटल, जास्तीत दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 700 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले 7820 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे धाराशिव येथे अवकालेले 16 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 12,937 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे वाई येथे अवकालेले 20 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 1800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी येथे अवकालेले 620 क्विंटल, जास्तीत दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 750 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी येथे अवकालेले 51 क्विंटल, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. पाहू शकता पुढील बाजार समिती पुणे खडकी येथे अवकालेले 15 क्विंटल, जास्तीत दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल जात आहे.